हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते गुळवेलच्या काढ्याची रेसिपी. जो गुळवेल आपल्या शरीरासाठी एकदम उपयोगी असा आहे, एकदम गुणकारी, जो आपल्या शरीराला खूपच फायदेशीर आहे. तर या गुळवेलचा काढा आपण कसा बनवायचा आणि किती क्वांटिटीमध्ये बनवायचा एका व्यक्तीसाठी, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर बनवूया आपण गुळवेलचा काढा, जो आपल्या शरीरासाठी एकदमच गुणकारी असा आहे. गुळवेलचा काढा बनवण्यासाठी मी हा फ्रेश गुळवेल घेतला आहे. फ्रेश म्हणजे हा गुळवेल कधी खराबच होत नाही, एकदम फ्रेशच राहतो नेहमी. तर मी या गुळवेलचा एक तुकडा घेतला आहे आपला काढा बनवण्यासाठी. आणि हा गुळवेलचा जो तुकडा आहे तो गुळवेल जास्त कोवळा पण नाही आहे आणि जास्त असा निब्बर पण नाही आहे. अशी काडी मी घेतली आहे गुळवेलची. तर ही काडी मी धुवून घेते आहे. याला धुवून घेतलेले आहे. तर याचे आता मी छोटे छोटे तुकडे करून घेते आहे. हा गुळवेल आपण झाडावर पण अटकवला तरी यातला छान वेल येतात, त्यामुळे हा नेहमी फ्रेशच राहतो, कधी सुकला जात नाही. याला व्यवस्थित ठेवलं ना असा राऊंड गोल करून तर बिलकुल सुकला जात नाही, त्यामुळे आपण याला व्यवस्थित ठेवायचे. हे बघा, मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला आपण मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे. हे बघा, मी या टाईपमध्ये क्रश करून घेतलेलं आहे. तर आपण क्रश करून घेतला ना मग आपला काढा छान होतो. याला आपण सुकवून पण याची पावडर बनवून पण काढा करून पिला जातो. आपण हा गुळवेल न सुकवताच फ्रेश वेलचा काढा बनवूया. तर याला मस्त क्रश करून घेतलेला आहे. हा वेल आपण रात्री क्रश करून ठेवला आणि रात्रभर पाण्यात ठेवून सकाळी काढा बनवला तरी चालतो, किंवा मग सकाळी सकाळीच याला क्रश करून काढा बनवला तरी चालतो. तर काढा बनवण्यासाठी मी घेतलेले दीड ग्लास पाणी. आपण एका व्यक्तीसाठी हा काढा बनवतोय. तर याच्यामध्ये मी टाकून घेते आपण क्रश करून घेतलेला गुळवेल. आणि आता हे पातेले मी ठेवते गॅसवर. गॅस आपण बारीकच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करून हा काढा बिलकुल उकळवायचा नाही आहे. थोडा बारीक गॅस करून उकळवला की म्हणजे आपला काढा छान होतो. याचे गुणधर्म हळूहळू याच्यामध्ये उतरले जातात पाण्यामध्ये, त्यामुळे गॅस फास्ट करायचा नाही. हा काढा आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असा काढा आहे. गुळवेलमध्ये अँटी आर्थरायटिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी हे गुणधर्म आढळतात, ज्यामुळे संधिवात असलेल्या व्यक्तींना खूपच आराम मिळतो हा काढा पिल्यानंतर. तसेच ज्यांची इम्युनिटी कमी आहे तर हा काढा पिल्यामुळे नक्कीच इम्युनिटी आपली वाढते, तसेच एच बी वाढण्यास मदत होते. हा काढा आपल्या शरीरातील टॉक्सिन काढून टाकण्याचे काम करतो. तसेच आपल्याला मानसिक ताणतणाव असेल तर या काढ्याच्या नियमित सेवनाने नक्कीच आपले मन फ्रेश होते. आणि नेहमी ताप येत असेल, सर्दी, खोकला यावर ह्या काढा खूप उपयुक्त असा आहे. आपण जर हा काढा नियमित पिलो ना तर आपले स्किनबाबतचे प्रॉब्लेम पण दूर होतात. स्किनचे जे आजार असतील ते नक्कीच दूर होतात या काढ्यामुळे.
तसेच कावीळसाठी पण खूप उपयुक्त असा हा काढा आहे. याने नक्कीच कावीळमध्ये पण फरक पडतो. तसेच डायबिटीजवाले जे पेशंट आहे त्यांच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे. नंतर आपलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतो. म्हणजे खूप सारे फायदे त्या काढ्याचे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा हा काढा. तसेच आपल्या हार्टच्या आरोग्यासाठी पण खूप छान असा काढा आहे हा. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने काढा आणि हेल्दी राहा. हा पहा आपला काढा छान उकळलेला आहे. हा काढा आपण म्हणजे दीड ग्लास पाणी घेतलं आहे तर त्याचा अर्धा करायचा आहे. तर नक्कीच अर्धा झालेला आहे हा. तर आपण या ग्लासमध्ये ओतून घेऊ. हा जरा असा कडवट लागतो तर तुम्ही याच्यामध्ये एक चम्मच मध टाकून पण पिऊ शकता. थोडासा थंड झाल्यावर म्हणजे नॉर्मली आपण जसं पिऊ शकतो तसा या टाईपमध्ये करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही एक चम्मच मध किंवा ज्येष्ठ मध असं घालून तुम्ही पिऊ शकता आणि हेल्दी राहा. खूप फायदेशीर असा काढा आहे हा. हा आपण एका व्यक्तीसाठी काढा बनवलेला आहे. तुम्ही लहान मुलांना जर देत असाल तर खूप कमी क्वांटिटीमध्ये द्यायचा आहे. आणि ज्यांनी हा काढा पिला आहे तर हा काढा पिताना तुम्ही चहा नाही घ्यायचा, म्हणजे जेवण करून चहा पिला तरी चालतो, पण काढा घेण्यापूर्वी किंवा काढा घेतल्यानंतर लगेच चहा नाही घ्यायचा आणि नॉनव्हेज बिलकुल खायचं नाही, नाहीतर हा काढा पिलेल्याचा काहीच फायदा होत नाही. त्यामुळे या दोन गोष्टी लक्षात ठेवून हा काढा घ्यायचा आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा हा काढा आणि हेल्दी राहा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.